गणोरे तालुका अकोले येथे घरकुल परिसरात मोठी भीषण आग आज दुपारच्या सुमारास लागली. या आगीमध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या प्रचंड वृक्षांचं नुकसान झाले असून ही आग नेमकी कशाने लागले हे कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. दोन फायर ब्रिगेडच्या गाड्यांच्या मदतीने ही आग गणोरे येथील काही तरुण व या जवानांच्या मदतीनं ही आग आटोक्यात आणण्यात आली. या ठिकाणी बग्यांची मोठी गर्दी झाली होती. प्रचंड आग असल्याने या परिसरात आग आटोक्यात आणण्यास काही काळ वेळ गेला, परंतु ही आग आटोक्यात आणण्यास जे यश आले असून ही आग कशाने लागली हे कारण अजून अद्यापही समजू शकले नाही.
थोडस वरती माराव, थोडस वरती.
हा, वरच्या बाजूला थोडं घ्या.
हा बांधार घ्या, मग तिकडून थोडस चिल गेले ते.
या इथं खाली ये मग.
लिंबानो मारा, लिंबानो, मग तिकडून खालती पडेल तिकडून.
हा, म्हणजे वल्ल केलं ना राजू, येऊ शकत नाही का?
पण ते होणारच नाही काही.
भाऊ, मी काय म्हणतो, इकडं ऐका ना, बरं का? नाही नाही, बरं का, इकडून आहे ना, इकडून इकडून जाऊ आणि वरतून नळी काढू ना मग. हा, इकडून जा इकडून. झालं का तिकडं?
अरे ओय, ओय, नवनाथ, त्यांना म्हणा दोन मिनिटं बंद, एक मिनिट बंद करा, नळी चुकून टाकायची.
हे झालंय ना इकडं.
बंद करा, लाव ना. हो, इकडं वल्ल करून घ्या थोडं, म्हणजे इकडे.
या इकडे फिरा, इकडे इकडे या इकडे.
काय करायचं?
ग्रामपंचायतीकडे नगरला जाऊन जे हॉटेलला जेवती मग त्यांना काही फरक नाही.